झटपट अशी आपण बुंदी बनवली बघा, अगदी कमीत कमी वेळामध्ये आणि कोणीही बनवेल अशीच ही बुंदी बनते बघा. एकदम मस्त अशी ही रेसिपी आहे. चला तर मग आपण बनवूया गोड बुंदी. नमस्कार, Annapurna Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय गोड बुंदी. गोड बुंदी बनवण्यासाठी बघा मी बेसन पीठ घेतलंय, घरचंच घेतलंय, अर्धा किलो आहे, अर्धा किलोला थोडं कमी आहे. तर याच्यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालून घेऊया चवीपुरतं आणि एक पाव चमचा मी हळद घालून घेणार आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला थोडंसं बॅटर आपल्याला लूज असं करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन बघा मी पुढं. झटपट अशी बुंदी बनते बघा, अजिबात वेळ लागत नाही. तुम्हीही घरच्या घरी बनवू शकता. एकदम सोप्या सोप्या पद्धतीने मी इथं सांगितलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीचं बॅटर हवं आहे आपल्याला. आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि बघा हे 10 मिनटं तर कमीत कमी आपल्याला असं ह्या पद्धतीनं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. 10 मिनटं मी हलवून घेतलं आहे बघा. आता थोडंसं आपण हे बाजूला ठेवूया आणि पुढची तयारी करूया. तेलही इथं गरम करायला ठेवलं आहे बघा मी. तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं त्याच्यामध्ये बॅटर घालून बघितलं मी, तेल आणखीन गरम नाही झालं, आणखीन थोडं गरम तेल होऊ देऊया. आता घरामध्ये आपल्या बघा कसल्याही प्रकारचे झारे असतात, त्यांनी तुम्ही बुंदी पाडली तरी चालेल. माझ्याकडे अशा पद्धतीचा झारे आहे, त्याने मी बुंदी इथं पाडून घेणार आहे. बेकिंग पावडर घातली बघा मी इथं पाव चमचा, त्याच्यावर थोडंसं पाणी घालूया ॲक्टिवेट होण्यासाठी आणि हे मिक्स करून घेऊया. जेव्हा आपण बुंदी तळतो ना त्याच वेळेस आपल्याला बेकिंग पावडर घालायची बघा, आधी नाही घालून ठेवायची. आता तेलही मस्तपैकी कडकडीत असं गरम झालं आहे, बॅटर आपण सोडून घेऊया. आणि बघा वरती धरायचा आहे झाऱ्याबरोबर मध्यभागी असा, आणि खाली बघू शकताय आपली बुंदी पडतीये बघा, एकदम मस्त अशी गोल गोल अशी आपली बुंदी पडतीये, बघू शकताय तुम्ही. थोडासा झारा आपण टॅप करूया. एकदम झटपट अशी ही आपली बुंदी बनते बघा. तर अशीच ही बुंदी आता आपण तळून घेऊया. बघा तुम्ही कढईमध्ये तुम्हाला दिसत असेल एकदम गोल गोल अशी बुंदी झालेली आहे आपली. आणि मोठ्या गॅसवरच आपल्याला ही तळून घ्यायची आहे. थोडीशी कडक अशी झाली की लगेचच काढून घ्यायची आपल्याला. आणि झारा बघा लगेच आपल्याला क्लीन करून घ्यायचा आहे, व्हिडिओमध्ये दाखवलं आहे या पद्धतीनं, म्हणजे ती खालचे होल जे आहेत बघा परत गोल बुंदी पडण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. बघू शकता तुम्ही आपली बुंदी एकदम मस्त गोल गोल अशी झालेली आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. तेल सगळं निथळून घेऊया आणि डिशमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने सगळी बुंदी आपण तयार करून घेऊया.
बघा सगळी आता मी बुंदी तयार करून घेतली. थोड्याशा पिठामध्ये मी 2 कलर वापर करणार आहे. बघा इथं ऑरेंज फूड कलर घालून घेतला आहे मी, तो चांगला मिक्स करून घेऊया आपण. आता सगळा कलर मिक्स झाला की मग आपण याची बुंदी आता पाडून घेऊया. बघा तुम्ही आपली बुंदी किती मस्तपैकी गोल गोल अशी पडते बघा. अजिबात वेळ लागत नाही बाई, घरच्या घरीसुद्धा तुम्ही करू शकता. अगदी आरामात ही बुंदी बनते. आता ही सुद्धा बुंदी आपण मस्तपैकी तळून घेऊया. बघा मस्तपैकी तळून झाली, आता आपण काढून घेऊया. तेल सगळं निथळून घ्यायचं आहे आणि आपल्याला काढून घ्यायची आता. आता अशाच पद्धतीने मी बघा हिरवा कलर घालून सुद्धा बुंदी बनवणार आहे. पिठामध्ये थोडासा हिरवा फूड कलर घालून घेणार आहे आणि तोही कलर मिक्स करून घेणार आहे आणि त्याचीही बुंदी आता आपण पाडून घेऊया. हिरवीसुद्धा बुंदी बघा मस्तपैकी पडती आपली. सगळी हिरवी बुंदी आता आपण पाडून घेऊया आणि तीसुद्धा एका डिशमध्ये मस्तपैकी काढून घेऊया. बुंदीच्या लाडूची सुद्धा रेसिपी माझ्या चॅनलवर आहे बघा, तीसुद्धा तुम्ही बघू शकता. बघा आपली गोल गोल एकदम मस्त अशी बुंदी झालेली आहे. मस्तपैकी क्रिस्पी झाली की आपल्याला ही काढून घ्यायची. हिरवीसुद्धा बुंदी आपली तळून झाली आहे. सगळी बुंदी तळून झाली बघा, ताटामध्ये मोठ्या मी काढून घेतली आहे, बघू शकताय तुम्ही. आता आपल्या ह्या बुंदीसाठी आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर बघा अर्धा किलो बुंदी होती. आता याच्यामध्ये थोडेसे मगज बी घालणार आहे मी, बघा हे ऑप्शनल आहे. थोडीशी मी ते ड्राय रोस्ट करून घेणार आहे. अर्धा चमचा मी तूप घालून घेतलं आहे आणि थोडेसे गरम करून घेणार आहे मी, म्हणजे त्याच्यामधला कच्चापणा निघून जाईल. आणि आता आपण पाक तयार करून घेऊया. अर्धा किलोसाठी अर्धा किलो साखरेचा इथं वापर करायचा आहे बघा. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर जास्त गोड थोडी वरती घातली तरी चालेल. इथं साखरेचं प्रमाण याच्यामध्ये वेलची पूड बघा मी फोडून घातलेली आहे. आणि पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला डुबेल इतपत आणि थोडंसं वरती घालायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा या पद्धतीने. गॅसवर ठेवून द्यायचं आहे आपल्याला, मोठी गॅस करायचा आहे आणि आपल्याला साखर सगळी मेल्ट करून घ्यायची आपल्याला. साखर सगळी मेल्ट झाली बघा, पाकाला उकळी आली आपल्या. उकळी आल्यापासून एक 7 मिनिटामध्ये पाक आपला शिजून तयार होतो. आता आपण मगज बी घालून घेऊया बघा बुंदीवरती.
बघू शकता आपली बुंदी किती मस्त आकर्षक अशी दिसतीये. आपल्या इकडं पाकसुद्धा तयार झाला आहे. एकदम चिकट चिकट असा पाक हवा आहे बघा बुंदीसाठी. थोडीशी अलगद अशी तार निघली पाहिजे, जास्त पाक करायचा नाही बुंदीसाठी. आपला पाक तयार झाला आहे. आपण गॅस ह्या सगळा पाक आपण आता मिक्स करून घेऊया. आता पाकामध्ये बघा मी थोडंसं अर्धा चमचा दूध घातलंय, त्याच्यामुळं बघा त्याची साखर तयार होणार नाही. आता सगळीकडे आपण काय करूया, पाक घालून घेऊया बुंदीमध्ये. बुंदीमध्ये पाक घालून घेतला की सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स करून घेऊन आपल्याला बघा नंतर ती रेस्टसाठी रात्रभर जरी ठेवली तुम्ही तरी चालेल, फक्त झाकून ठेवायची ती आणि अशी सारखं त्याला हलवत राहायचं बघा एक दोन दोन तीन तीन तासांनी. बघू शकताय तुम्ही आपली बुंदी एकदम मस्त बनलेली आहे. आता एक तासाने हे पाणी सगळं शोषून घेईल बघा. एक तास आपण ही बाजूला ठेवून देऊया आता.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna Kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
बघा एक दोन तास मी बाजूला ठेवली होती. मस्तपैकी पाक सगळं आपल्या बुंदीने सोप केलेला आहे बघा, काहीसुद्धा पाक शिल्लक नाही. तरीही आपण रात्रभर ठेवून देणार आहोत. बघू शकताय तुम्ही आपली बुंदी जवळून एकदम मस्त झालेली आहे बुंदी. आणि बघा अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आपण हे घेतलं होतं, 1 किलो बुंदी बरोबर तयार होते आपली अर्धा किलोमध्ये. घरच्या घरीच आपली झटपट अशी ही गोड बुंदी तयार झालेली आहे. तर आवडली का तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.